ती भूमिका त्याला साजेसं दिसण्यासाठी एक ना आहार पण गरजेचा असतो, व्यायाम पण तितकाच गरजेचा असतो, तरच ते आपण पर्टिक्युलर त्या वेशभूषेत परफेक्ट बसतो, फिट होतो. तर तुम्ही सगळे
तर मला कुठलंही असं चॅलेंजिंग, अर्थात आता तुम्हाला सांगायलाही हरकत हरकत नाही आहे की छत्रपतींचा रोल करा, अर्थात तो मी तसं दिसलोही पाहिजे, पण काही एक प्रोजेक्टमध्ये मी केलेला आहे, त्यांची निष्ठा आहे.
हं.
आणि हा आता त्या अष्टकातला नसून एक वेगळा चित्रपट त्यांनी काढलेला आहे आणि ज्याच्यामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमिका मला त्यांनी दिली, एक मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर त्यांनी दिली खरं म्हणजे.
हं.
आणि आता मी गेली तेवीस वर्ष ह्या माध्यमात काम करतोय आणि शहाऐंशीपासून मी नाटकातनं कामं करतोय. सो तसा अनुभव माझ्या पाठीशी आहे आणि हा माझ्यासाठी ऐतिहासिक पहिला चित्रपट म्हणजे मराठीतला पहिला आहे.
हं. हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. shivrayancha chava हा चित्रपट येत्या सोळा फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे आणि त्यानिमित्तानेच या चित्रपटाचा एक प्रमोशनचा भाग म्हणून आम्ही आत्ता आलेलो आहोत रायगडावरती आणि अ, माझ्यासोबत आहेत प्रसन्न केतकर, अभिनेते प्रसन्न केतकर. सर, अ, काय सांगाल या संपूर्ण चित्रपटाबद्दल? आम्हाला अनुभव तर जाणून घ्यायचाच आहे, पण सकाळपासून आपण सगळ्या एवढ्या रणरणत्या उन्हात फिरतोय, मीडियासोबत तुम्ही आहात, सो कसा आहे हा अनुभव, काय सांगाल त्याबद्दल?
जय शिवराय, जय शंभूराजे. <clears throat> तुम्ही जसं म्हणालात की हा अनुभव विलक्षण आहे. म्हणजे प्रमोशनल ॲक्टिव्हिटीसाठी मी स्वतः वैयक्तिक पहिल्यांदाच इथे आलोय.
अच्छा.
रायगडावर एकतर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी आपण येतोय, त्या वास्तूमध्ये त्या जागी आपण बसून हा सगळा कार्यक्रम बघतोय, तुम्हाला इंटरव्ह्यू देतोय, हे सगळं विलक्षण आहे माझ्यासाठी, पहिल्यांदाच घडतंय.
हं. हं. हं.
सो मी असं म्हणेन की मी भाग्यशाली आहे की ह्या चित्रपटाच्या निमित्तानं मला हे सगळं अनुभवायला मिळतंय.
येस. हं.
चित्रपटाचा विषय किंवा या सगळ्या गोष्टी मला वाटतं दिग्पाल सरांनी सांगितलं आहे, आत्ताच आपण ते ऐकलं सगळं.
हं.
एकूण अनुभव म्हणजे दिग्पाल लांजेकरांचे आधी पाच चित्रपट ऐतिहासिक होऊन गेलेले आहेत, त्याचं यश आपण बघितलंय, त्या यशामागे त्यांचा अभ्यास आहे, त्यांची निष्ठा आहे.
येस. हं.
आणि हा आता त्या अष्टकातला नसून एक वेगळा चित्रपट त्यांनी काढलेला आहे आणि ज्याच्यामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमिका मला त्यांनी दिली, एक मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर त्यांनी दिली खरं म्हणजे.
येस.
सो एकूण ह्या सगळ्या गोष्टीचा भाग होणं, त्या प्रोसेसचा भाग होणं हे आनंददायी आहे.
हं. येस. प्रत्येक अ, कलाकारांना कलाकाराला ती जेव्हा भूमिका येते त्याच्यापर्यंत, तर तो प्रवाससुद्धा ना खूप एक अ, काय म्हणूया अन आठवणीतला राहणारा अस- असतो साधारण, की ती तुमच्याकडे भूमिका येते, तुमचं नाव कोणा कोणीतरी तुम्हाला सजेस्ट करतं आणि तिथपासून ती भूमिका शूटिंग होईपर्यंत हा सगळा प्रवास मला जाणून घ्यायचा आहे, कसा आहे?
हो हो. <laughs> कुठल्याही कलाकारासाठी एक महत्त्वाची भूमिका त्याच्या वाट्याला येणं हे त्याचं सौभाग्य आहे.
हं. येस.
दिग्पाल लांजेकरांचा जेव्हा पहिल्यांदा मला फोन आला की असं असं मी एक चित्रपट करतोय आणि त्याच्यामध्ये मी एक महत्त्वाची भूमिका सरसेनापती हंबीरराव मोहितेंची मी तुम्हाला देऊ इच्छितो, काही न विचार करता मी ॲक्च्युली एका प्रवासात होतो आणि नाटकासाठी चाललो होतो.
हं. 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 हं, हं.
माझ्या मुलाचं नाटक चार चौघी याच्यासाठी चाललो होतो.
हं, हं.
तर आम्ही सगळे असंच विचार करता करता फक्त फोन आला एकदम, मी झपकन मला सगळ्यांना सांगितलं की दिग्पाल लांजेकरांचा फोन आलाय, जरा शांत बसा, मी जरा बोलतो त्यांच्याशी, काय म्हणतायत काय विचारतो त्यांना.
वाह! हां.
मग ते म्हणाले की असं असं आपण एक प्रोजेक्ट करतोय, shivrayancha chava, ज्याच्यामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहितेंची भूमिका तुम्हाला द्यायची इच्छा आहे.
हां. हं. हं.
मी म्हटलं हो, काही नाही, काही विचार नाही, लगेच हो.
लगेच.
म्हणजे त्याला दुसरा ऑप्शनच नाही आहे की आपण काही नाही म्हणणं, विचार करूया वगैरे असं काही नाही, फक्त हो म्हणायचं आणि पुढे जायचं.
हां. करेक्ट. हं. हं. हं.
तर एकूण प्रोसेस म्हणजे तिथपासून जी सुरुवात झाली सगळी, की त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी मला स्क्रिप्ट रिडिंग करून दाखवलं, काय प्रसंग आहे, आपण काय दाखवणार आहोत, त्याच्या सर त्याच्यामध्ये सरसेनापती हंबीररावांची काय भूमिका असणार आहे.
हं. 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 हं.
आणि मुळात मी वैयक्तिक माझा इतका अभ्यास नाही आहे, म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं, उगाच आव आणण्यात काही अर्थ नाही आहे.
हं.
माझा इतका अभ्यास नाही आहे जेवढा त्यांचा अभ्यास आहे आणि बाकीचे जे इतिहासप्रेमी आहेत त्यांचा जो अभ्यास आहे, म्हणून त्यांच्याकडनं ज्या ज्या प्रसंगांसाठी, सीनसाठी, शॉटसाठी जे इनपुट्स हवे होते ते आम्ही दरवेळेला घेत होतो, ते स्वतः देत होते.
हं. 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 हं.
मुळात लिखाणातनंच तुम्हाला ते कळतं की काय प्रसंग आहे, त्यामध्ये तुम्हाला कसं वागायचं आहे.
करेक्ट. हं.
आणि आता मी गेली तेवीस वर्ष ह्या माध्यमात काम करतोय आणि शहाऐंशीपासून मी नाटकातनं कामं करतोय. So तसा अनुभव माझ्या पाठीशी आहे आणि हा माझ्यासाठी ऐतिहासिक पहिला चित्रपट म्हणजे मराठीतला पहिला आहे.
yes. हं. हं.
एकूण याच्या आधी अनेक भूमिका केल्या मालिकांमधनं.
हं.
आता म्हणजे पेशवाईमध्ये मी चिमाजी अप्पा होतो,
हं. येस.
गिरीश कर्नाडांचं नाटक ययाती, त्याच्यात मी राजा ययाती होतो.
हं.
खूप गाजलेली मालिका राजा शिवछत्रपती, त्याच्यामध्ये मी नरवीर तानाजी मालुसरेंची भूमिका केली. तर त्याच्या सगळा जो अनुभव आहे की बाबा ती प्रोसेस काय असते, ते एवढे मोठे नरवीर काय आहेत, तसेच हे सरसेनापती हंबीरराव मोहिते काय आहेत, त्यांचं महत्त्व काय आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातलं त्यांचं महत्त्व काय आहे, हा सगळा चर्चेचा विषय, ही सगळी चर्चा करूनच आम्ही तो केला.
येस. हं. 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 हं.
सो त्यांच्या म्हणजे मी असं म्हणेन की मी स्वतःला ना पाण्यासारखा प्रवाही करून घेतला.
वाह!
जसे ते दिशा दाखवतील, जसा मार्ग दाखवतील, चढ उतार जसे असतील तसं मी वाहत गेलो त्याच्यामध्ये आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली मी काम करत गेलो.
हं. हं.
आता ते सगळं तुम्हाला पडद्यावर दिसेल आणि मला खात्री आहे की ते नक्कीच चांगलं झालेलं आहे.
येस. येस, नक्कीच. कारण काल आपण बघितलं की ट्रेलर प्रदर्शित झाला, ट्रेलर लॉन्च झाला आणि थिएटरमध्ये जो काही रिस्पॉन्स होता म्हणजे टाळ्या, शिट्ट्या आणि तीन तीनदा खरं तर ट्रेलर दाखवण्यात आलेला.
हो हो.
आता ना हे सगळे जे ऐतिहासिक भूमिका आपण जी करतो, कॉस्ट्यूम सगळा वेगळा असतो, वेशभूषा खूप वेगळी असते. सो काय तुम तुम्ही जेव्हा स्वतःला त्या वेशभूषेत बघितलं, काय फिलिंग होतं पहिल्यांदा?
मी जसं म्हटलं की ह्या आधी केल्या भूमिका, तर प्रत्येक वेळेला जेव्हा आपण ती वेशभूषा करतो, जेव्हा तो जिरेटोप किंवा ती पगडी आपण जेव्हा घालतो ना, तेव्हा आपोआपच तुमचा परकाया प्रवेश होत असतो.
हं. हं.
तुम्ही स्वतःला जेव्हा आरशामध्ये बघता तेव्हा तुम्ही असे लेचेपेचे असं होऊन चालतच नाही.
हं.
त्याच वेळेला कणा तुमचा ताठ होतो, तुम्ही ताठ उभे राहता, तुमच्या नजरेमध्ये जरब येते. आणि आता काय आहे की थोडंसं ॲज अन ॲक्टर सुद्धा ना भाषेवर सुद्धा तुम्हाला काम करायला लागतं, तर ती संवाद फेक जो तो आहे तो तुम्हाला देता येतो.
करेक्ट. हं.
सो मला खरं म्हणजे कुठलाही असेल, म्हणजे मी आता थोडंसं ऑफ ट्रॅक बोलतोय, पण मी अनेक पोलिसांचे रोल केलेले आहेत.
हं. हं. येस.
एकदा मी वर्दी चढवली ना की मला तो आवेश येतोच त्याच्यामध्ये.
हं.
कुठेही असा ढिलेपणा आहे, असं मरगळलेला आहे, असं कधीच वाटत नाही.
हं.
तसंच ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही त्या अंगरख्यात येता, तुमचं कंबर कसली जाते, तुमच्या कमरेला तलवार लावली जाते ना, तेव्हा हे सगळं आपसूक येतं आणि ते होणं गरजेचं आहे.
हं. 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 येस.
नाहीतर तुम्ही ती म्हणजे ती भूमिका तुम्ही निभावूच शकत नाही.
करेक्ट. आणि त्यालाच ना अनुसरून मला एक प्रश्न विचारायचा आहे, की अ, आता हे सगळं आपण आहेच, पण ॲट the same time की ती भूमिका त्याला साजेसं दिसण्यासाठी एक ना आहार पण गरजेचा असतो, व्यायाम पण तितकाच गरजेचा असतो, तरच ते आपण पर्टिक्युलर त्या वेशभूषेत परफेक्ट बसतो, फिट होतो. तर तुम्ही सगळ्याची ही कशी काय तयारी केलात आणि कसं तुमचं रुटीन होतं पूर्ण शूटिंगभर?
मला खरं म्हणजे तुम्हालाच विचारायचं आहे की काल जेव्हा तुम्ही बघितलं पडद्यावर, तुम्हाला काय योग्य वाटलं का? नाही, अर्थात म्हणजे हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे, कारण त्याशिवाय दिग्पाल लांजेकरांसारखा दिग्दर्शक लेखक जो आहे तो तुमची निवड करणारच नाही.
करेक्ट. नाही, पण तुम्ही स्वतःची काळजी म्हणजे आहारामध्ये काय तुम्ही केलत, की जेणेकरून त्या रोलमध्ये फिट बसण्यासाठी?
घेतो, घेतो नक्की. नाही, गेली अनेक वर्ष मी काही स्वतःसाठी एक बंधनं घालून घेतलेली आहेत.
येस.
वेळा वेळेचं असेल बंधन, अ, काय आपण खातोय पितोय, काय सवयी आपण ठेवलेल्या आहेत, या सगळ्याचं मी बंधन ठे-, अ, बाळगलेलं आहे.
येस. येस.
कारण मी वेळच्या वेळेला खातो.
येस.
माझे चार पाच ज्या वेळा आहेत, आत्तासुद्धा बघितलं असेल तर गपचूप इथे येऊन मी थोडंसं खाऊन घेतलं, कारण मला आता इतका वेळ थांबणं जरा थोडंसं अवघड झालं होतं.
हं. हं, हं.
पण ते पाळणं गरजेचं असेल, कारण जोपर्यंत तुमचं पोट शांत होत नाही, तो डोकं शांत होत नाही, मग ते नसेल ना तर तुम्हाला तुमची भूमिका वठवण्यात खूप, अ, त्रास होत असतो.
येस. येस.
सो ह्या सगळ्या गोष्टी मी पाळतो. अगदी खरं सांगायचं ना तर कलाकार म्हणून काही अगदी साध्या गोष्टी असतात की तुमच्याबरोबर तुमचं पाण्याची बाटली तुम्ही बाळगा, तहानतान झालेली असते.
हं. हं. हं.
आता अशा ठिकाणी समजा शूटिंग करत असू आपण तर काय परिस्थिती होईल, तोंडातनं शब्द निघणार नाही, तुमचा घसा कोरडा पडेल.
हं, हं. बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी कलाकार व्यक्ती म्हणून हे पाळतो.
हं.
माझ्याबरोबर काही खायच्या गोष्टी सुद्धा असतात की पटकन त्यावेळेला आपण असं खायचं आणि, अ, झोपण्याच्या वेळा सुद्धा लवकर झोपा झोपतो मी.
हं. हं. हं.
आता गेले अनेक वर्ष खरं म्हणजे मी मला असं म्हणायला हरकत नाही की मी एक जिम फ्रीक आहे.
हं.
बरीच वर्ष मी बॉडी बिल्डिंग केलं, कॉम्पिटिशन्स केल्या, पण आता ह्या व्यवसायात आल्यानंतर मला तो वेळ झालेला नाही आहे. बरेचदा असं वाटतं की आपण पुन्हा एकदा ते चालू करावं, पण आता जे काही आहे ते मी असं म्हणेन की मी त्यावेळेला जी काही मेहनत घेतली होती ती इन्व्हेस्टमेंट होती आणि त्याचा मी इंटरेस्ट आत्ता घेतोय आणि त्याच्याबरोबर ह्या गोष्टी पाळतोय.
येस, येस.
सो आता मी कलाकार म्हणून ती ते कॅरेक्टर मी पेलू शकलो.
येस. नाही, कारण मी हा प्रश्न ह्यासाठी विचारला कारण ॲज अन ॲक्टर आणि आपल्या ह्या फील्डमध्ये ना कामाच्या वेळा काहीच फिक्स नसतात, येण्या जाण्याचे टायमिंगही फिक्स नसतात.
हो.
Plus at the same time आपल्याला स्क्रीनवरती तेवढंच फ्रेश दिसणं सुद्धा इम्पॉर्टंट असतं. त्यामुळेच मी हा प्रश्न विचारला की काय बे- काळजी घेता तुम्ही?
आहे आहे हां, म्हणजे आता मी असं म्हणेन की अवास्तव जागरण, की पार्ट्या करणं किंवा ह्या सगळ्या, मग वैयक्तिक हा प्रत्येकाच्या आवडीचा भाग आहे.
हां. हं. येस.
मी माझ्यासाठी मी हे टाळलेलं आहे.
वा.
शूटिंग संपल्या संपल्या तडक घरी जायचं
वा.
आणि गेल्यानंतर शांतपणे आधी झोपायचं. नाहीतर बरेचदा आत्ता सवय मुलांची अशी लागलेली आहे की ते मोबाईलवर बसून चॅटिंग करणे, काय काही बघत बसणे, तर ह्या गोष्टी मी टाळतो, ज्यामुळे माझी झोपसुद्धा व्यवस्थित होते.
हं.
एक थोडंसं अनुभव, एक मच्युरिटी आता वयाने आलेली आहे. सो ते त्या त्या प्रसंगांना शांत राहणं, चिडचिड होते नाही असं नाही, मी माणूसच आहे, पण ते शांतपणे बघणं, परत आपण ज्या कामासाठी झालो जात आहोत त्याच्याविषयी विचार करणं.
हं. हं.
मग तिथेही गेल्यानंतर अनेकदा आपण असं बघतो की बरेच जण तिथे त्यांचं लक्ष नसतं, कुठेतरी बाहेरच लक्ष असतं, गप्पा मारत असतात, कोणाचा तरी फोन चालू असतो, किंवा ज्या कामासाठी आलेले आहोत, ज्या स्क्रिप्टसाठी आलेले आहोत, ज्या चित्रपटासाठी आलेले आहोत, ते सोडून बाकीचंच करत बसतात.
हं. येस.
तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रत्येक ना त्याला कॅटेगरायझेशन आपण म्हणूया किंवा बरोबर एक डिव्हिजन म्हणूया की सकाळी आपल्याला एवढ्या वाजता जायचं आहे, समजा लवकर उठायचं आहे तर आदल्या दिवशी लवकर झोपलं पाहिजे.
हं. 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 करेक्ट. तेच इम्पॉर्टंट आहे, झोप.
रात्री पार्टी करायची, दोन वाजता झोपायचं आणि आपलं साडेसहाचा कॉल टाईम असेल तर आपण यायचं आठ वाजता. हे माझ्या गेल्या तेवीस वर्षात असं कधीही झालेलं नाही आहे की मी कुठेही वेळेच्या नंतर दहा मिनटंसुद्धा उशिरा गेलो.
सुंदर. किती छान.
म्हणजे मला असं म्हणतात की आठचा असेल तर माझी आठ वाजता मी स्वतः गाडी घेऊन आलेला असतो, साडेआठला असेल तर साडेआठला मी तिथे आलेला असतो.
वा.
याचं कारण म्हणजे you have to go back.
Correct.
मला सहाला समजा असेल, मला आठ तासाची झोप हवी असेल तर मी दहा वाजता झोपलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी अजून तरी पाळतोय, त्यामुळे कदाचित ते असेल आणि दैवी <laughs> दैवी देणगी आपण म्हणूया की असं आहे.
येस. त्यामुळेच तुम्ही फिट दिसताय अजूनपर्यंत. Yes, yes. येस.
आणि एक शेवटचा प्रश्न, की प्रत्येक कलाकाराची ना अशी एक इच्छा असते, की मला अजूनपर्यंत ना हा रोल करायला मिळालेला नाहीये, पण लवकरच तो मिळावा. तर अशी तुमची कुठली इच्छा आहे, की तो मला रोल करायला मिळायला हवा?
मी असं बांधून नाही घेणार.
हं.
ज्या कुठल्या रोलमध्ये चॅलेंज आहे, मी आत्तापर्यंत जे केलेले आहेत त्यापेक्षा वेगळं आहे, तर मला नक्कीच तशा प्रकारचे रोल करायला आवडतील.
हं. हं. हं.
खरं म्हणजे मी बरेचदाही सांगितलंय आणि मनातही येतं की कॉमेडी सोडलं ना तर बाकी सगळं मी केलंय.
हं. अच्छा.
विलनचे रोल केलेले आहेत, अशासारखे ऐतिहासिक केले आहेत, पौराणिक मी केलेले आहेत, कंटेम्पररी केलेले आहेत, साधं फॅमिली ड्रामामधले केलेले आहेत, फक्त विनोदी केलेले नाही आहे.
हं. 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 हं.
तर आता ऐतिहासिकचा आपण विचार केला तर चिमाजी अप्पापासनं मी केलेला आहे.
येस.
पेशवाईमध्ये चिमाजी अप्पा होतो.
येस.
राजा शिवछत्रपतीमध्ये मी नरवीर तानाजी मालुसरे होतो.
हं. हं.
Hindi film Tanaji the unsung वॉरियरमध्ये मी घेरे सरनाईक होतो.
हं.
आणि पुण्यातलं एक प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन नावाची एक हौशी संस्था आहे, तर ती दरवर्षी पेशवाईतला एक छोटासा प्रसंग घेऊन पर्वतीवरती आम्ही तो प्रसंग सादर करतो.
हं.
तर त्यावेळेलाही असे अनेक मी कॅरेक्टर्स केलेले आहेत पेशवाईमधले.
अच्छा. हं.
तर मला कुठलंही असं चॅलेंजिंग, अर्थात आता तुम्हाला सांगायलाही हरकत हरकत नाही आहे की छत्रपतींचा रोल करायला, अर्थात तो मी तसं दिसलोही पाहिजे, पण काही एक प्रोजेक्टमध्ये मी केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल केलेला आहे मी.
हं. येस. येस. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होऊ देत <laughs> आणि त्यावेळी सुद्धा आम्ही इंटरव्ह्यू करायला नक्कीच येऊ आणि जाता जाता आपल्या प्रेक्षकांना या चित्रपटाबद्दल आवाहन करा.
धन्यवाद. नमस्कार, मी प्रसन्न केतकर. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आमचा भव्य दिव्य ऐतिहासिक चित्रपट shivrayancha chava येतोय. लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर. तर तुम्ही नक्की या. त्यांच्या पाच पाच आधीचे चित्रपट आहेत त्यापेक्षा हा वेगळा चित चित्रपट आहे, अष्टकामधला चित्रपट नाही आहे. तर तुम्ही नक्की या, बघा, प्रोत्साहन द्या. धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.